अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सागर काळे या युवा उद्योजकाने कोपरगाव शहरातील खवय्यांची मोठी गरज ओळखून शहरातील निवारा परिसरातील जुना टाकळी नाका या ठिकाणी कॅफे कॅनव्हास या नावाने एकाच छताखाली सतराहून अधिक असलेले विविध फूड स्टॉलची आकर्षक आणि खास खाऊगल्ली सुरू केली आहे. या खाऊगल्लीचे उद्घाटन बुधवारी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका विवेक कोल्हे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, पंचायत समितीचे माजी सभापती सुनील देवकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सागर काळे यांच्या उपक्रमाचे मान्यवरांनी कौतुक केले आहे. कोपरगाव शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी विविध चवींचा आस्वाद घेता यावा यासाठी ही अनोखी खाऊगल्ली सुरू करण्यात आली असल्याचे सागर काळे यांनी म्हटले आहे. येथे विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. गरमागरम नाश्त्यापासून ते चविष्ट स्नॅक्स आणि विविध पदार्थांची उपलब्धता येथे असल्याने नागरिकांची मोठी सोय झाली आहे. पहिल्याच दिवशी या खाऊगल्लीला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. जवळपास पाचशे खाद्यपदार्थांचा स्वाद खवय्यांना घेता येणार आहे. आता चविष्ट आणि रुचकर नाश्ता करायला दूर जायची गरज नाही, कारण कॅफे कॅनव्हासमध्ये आता खाण्याची खरी मजा अनुभवायला मिळणार आहे. कोपरगावातील नागरिकांनी आणि बाहेरून आलेल्या पाहुण्यांना या नव्या खाऊगल्लीचा लाभ घ्यावा आणि विविध पदार्थांची चव चाखावी असे आवाहन मान्यवरांनी केले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील सासाने, कोपरगाव.
मित्र सागर यांनी हा दुसरा उपक्रम आपल्या कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी चालू केलेला आहे. पहिला उपक्रम तुळशीपुरी फूड जंक्शन या नावाने चालू केला आणि आता हा कॅनव्हास कॅफे खाऊगल्ली हा पंधरा सतराहून अधिक स्टॉल्स एका ठिकाणी आणि सगळे वेगळे वेगळे पदार्थ या ठिकाणी एका परिसरामध्ये मिळणार आहे. एक आगळं वेगळं व्यवसाय किंवा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सागर यांना या नवीन व्यवसायाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. नुसते हे पंधरा ते सतरा व्यवसाय म्हणजे स्टॉल्स नसून एक प्रत्येक स्टॉल चालवणारा एक वेगळ्या कुटुंबातील सदस्य आहे, म्हणजे पंधरा कुटुंबांना एक कुठेतरी संधी या निमित्ताने या कॅफेच्या ठिकाणी दिलेली आहे. पूर्ण परिसर म्हणजे आता जे आपण ग्राउंडवर बसलेलो या ठिकाणी वाढदिवस असतील, साखरपुडा असतील, छोट्या खाली जे काही कार्यक्रम होत असतात तिथे चांगल्या पद्धतीने होऊ शकतील आणि एवढे सगळे पदार्थ एका ठिकाणी मिळणं ही पण एक पहिलीच वेळ आपल्या कोपरगाव शहरामध्ये आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि पहिला व्यवसाय चांगला चालू असताना नवीन काहीतरी करायचं, वेगळं काहीतरी करायचं हे ध्येय घेऊन सागरजी या ठिकाणी चाललेले, त्यांना मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि पुढचं जे काही त्यांचा व्यवसाय आहे म्हणजे त्यांनी सांगून दाखवलं तर फ्रँचायझीचं मॉडेल आपण करतो. प्रत्येक जे काही स्टॉल्स आहेत त्याचे आउटलेट्स, फ्रँचायझी आउटलेट्स आपण बऱ्याच राज्यांमध्ये करण्याचा प्रयत्न आहे. आणि आतापर्यंत किती ठिकाणी झाले स्टॉल? तीनशे ऐंशी आउटलेट आता सुद्धा चालू आहे. म्हणजे एक चांगला व्यवसाय या याच्या माध्यमातून, फ्रँचायझीच्या मॉडेलच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. ते एक कोपरगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणून एवढ्या फ्रँचायझीचे आउटलेट्स होणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. खऱ्या अर्थाने उद्योग किंवा व्यवसाय म्हणून या ठिकाणी पाहून त्या व्यवसायाला एक चांगली चालना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतंय, म्हणून एवढं काय म्हणतात का यश त्यांना या सर्व गोष्टीमध्ये मिळतंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना काही जरी अडचण असेल, कुठेही मदत लागली तर निश्चितपणाने करायला तयार असेल. आपल्या सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार. आज कोपरगावमध्ये कॅनव्हास कॅफे खाऊ गल्ली याच्या शुभारंभाप्रसंगी मी आज इथे उपस्थित आहे. सागर काळे यांनी हे खूप आगळं वेगळं नवीन असं कॉन्सेप्ट आपल्या कोपरगावमध्ये आणलेलं आहे की एकाच छताखाली सतरा वेगळे वेगळे खाण्याचे स्टॉल्स आहेत आणि त्यामधनं पाचशेहून अधिक खाद्यपदार्थ इथे सर्व लोकांना खाण्यासाठी उपलब्ध आहे. मी सर्वप्रथम सागर तसेच त्यांच्या परिवाराचे आणि त्यांच्या सहकार्याचे खूप खूप अभिनंदन करते. आमच्या कोल्हे कुटुंबाच्या वतीने, आपल्या कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे यांच्या वतीनेही मनपूर्वक शुभेच्छा.
अ, सागर यांनी चार राज्यांमध्ये अनेक असे अ, जे खाण्याचे स्पॉट्स आहेत असे काढलेले आहेत. तीनशे ऐंशी वेगवेगळे त्यांनी असे स्टॉल्स, मग ते दाबेली, माऊली दाबेली नावाने असेल किंवा इतर अजून त्यांचे ब्रँड्स आहेत, ह्या नावाने तीनशे ऐंशीहून अधिक असे फूड स्पॉट्स त्यांनी चार राज्यांमध्ये सुरू केलेले आहे आणि आपल्या कोपरगावमध्ये पहिल्यांदाच ही खाऊ गल्ली ही कॉन्सेप्ट त्यांनी काढलेली आहे. तर ह्याबद्दल मी त्यांना खूप शुभेच्छा देते आणि सर्व कोपरगावकरांना अशी विनंती करेल आणि आग्रह करेल की इतक्या सुंदर अशा खाऊ गल्लीला आपण नक्कीच भेट द्यावी. इथे कार्यक्रमांसाठी, वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर व्यवस्था आहे आणि फक्त अकरा हजार रुपयांमध्ये इथे अ, जी जागा आहे ही हॉल हे सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर अनलिमिटेड जेवणाचं बुफे सिस्टीम असणार आहे. फटाके, डेकोरेशन आणि एक रील सुद्धा तुम्हाला ह्या अकरा हजारामध्येच इथे उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की आपले कोपरगावकर ह्या खाऊ गल्लीला खूप चांगला प्रतिसाद देणार आणि हे खाऊ गल्ली अतिशय सक्सेसफुल मॉडेल हे ठरणार आहे. मी पुनश्च आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने सागर काळे आणि त्यांच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार.
सागर भाऊ, एकाच छताखाली आपण खाऊगल्ली ही संकल्पना मांडली, कशी संकल्पना सुचली, काय सांगाल?
ही जी खाऊगल्ली बनवलेली आहे आपण कन्सेप्ट, सगळ्यात मेन म्हणजे फास्ट फूड एकाच ठिकाणी मिळणार आहे. याची टाकायची कन्सेप्ट म्हणजे आपल्याकडं कोपरगावमध्ये फूडमध्ये एकाच ठिकाणी असंख्य फूड कुठे मिळत नव्हते, यामुळे आपण खाऊगल्ली कन्सेप्ट ही टाकलेली आहे. पाचशेहून अधिक वेगवेगळे फूड आहे खाऊगल्लीमध्ये आणि तुम्ही बघितलं असेल का फॅमिलीसाठी बंदिस्त वातावरण आहे, बसण्याची खूप चांगली सुविधा आहे आणि वेगवेगळ्या फूडमध्ये आपण वेगवेगळे प्रोडक्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आईस्क्रीम, पाणीपुरी, त्याच्यानंतर व्हेज बिर्याणी, कुनाफा, वेफल, चहा, पिझ्झा, बर्गर अशी असंख्य व्हरायटी आपण खाऊगल्लीमध्ये चालू केलेली आहे. तर हे चालू करण्याचं कारण होतं की आपल्या कोपरगावातील खव्यांसाठी आपण काहीतरी खास फूड देण्याचा प्रयत्न करतोय, तर ते आपण आज पूर्ण केलेले आहे. तर कोपरगावकरांना मी आव्हान करतो का तुम्ही एकदा खाऊगल्ली कॅनव्हास कॅफेमध्ये एकदा व्हिजिट द्या आणि आपले फूड टेस्ट करा.
आपले जे बर्थडे पार्टी आहे, विविध कार्यक्रम आहे, त्यासाठी काही खास ऑफर्स आपण ठेवले आहे?
आपण ऑफर ठेवलेला आहे मिडल क्लास लोकांसाठी बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आपण खास ऑफर ठेवलेली आहे. वेगवेगळं बेस्ट अम्बियन्स आहे. अकरा हजार रुपयामध्ये पन्नास लोकांसाठी अनलिमिटेड बफे सिस्टम जेवण आहे. त्यामध्ये डेकोरेशन आम्ही करून देणार, केक पण आम्ही देणार, रील सुद्धा आम्ही काढून देणार आणि वरचे फटाके सुद्धा उडवणार उडून देणार. या सगळ्या ऑफर आपण हॉलमध्ये केलेल्या आहे. तर आता अप्रतिम चवीचं जेवण आपण देणार आहे.
तर सगळ्यात सगळ्यांनी एकदा अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.
इतर राज्यात पण आपल्या तीनशेहून तीनशेहून अधिक फ्रँचायझी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आपण जे ब्रँड तयार केलेले आहे, अण्णा वडेवाले, माऊली लस्सी मठ्ठा, दाबेली कट्टा, हे आपले ब्रँड आपण बाहेर दिलेले आहे. त्यानंतर कॅनव्हास कॅफे आणि खाऊगल्ली हे फ्रँचायझी मॉडेल मॉडेल काढलेले आहे आपण. हे प्रत्येक राज्यामध्ये आपण खाऊगल्ली अशी उघडणार आहे आणि प्रत्येकाला चांगले फूड देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.
शहरच नाही तर आजूबाजूच्या ठिकाणाहून येणारे पाहुणे मंडळी किंवा आपल्याला कोपरगावपासून पुढे जाणाऱ्या मंडळींना एक चांगलं दालन निर्माण झालेलं आहे असं म्हणलं तो वावगं होणार नाही. मी व्यक्तिशः माझ्या परिवाराच्या वतीने सागरला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. त्याला आल्याला सांगितलं आमदार साहेब, मला नगरपालिका आहे नाही तर मग आमचं सुनील करील, जा बाबा तिथं जा बसा, उदरव्यय धंदा करू नको म्हटलं. होतकरू मुलगा आहे, कष्टाळू आहे आणि धडपड करीत असतो. माझं आपल्या सर्वांना आव्हान राहणार आहे का आपण अशा आपल्याच नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभे राहून अनेकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी निर्माण करणाऱ्या मुलांच्या पाठीमागं खरंच आपले कोपरगाव कायम उभं राहत आलेला आहे. आणि त्यातलाच एक प्रत्यय ही शाखा अजून नवीन नवीन शाखा तो करतोय. आता ती जंगली महाराज जी शाखा निघेल ती आमदाराच्या हातात करावं लागेल, कारण तो नॉन व्हेज करतोय त्याच्यामुळे आम्हाला काही तिला आस्वाद घेता येणार नाही. तर बाहेरच्या बाहेर असतो. तर चांगलं म्हणजे आज सकस खायला भेटत नाही किंवा चांगल्या दर्जाचं आपल्याला जो मिळायला पाहिजे ते मिळत नाही आणि तो निर्माण करून देत आहे. त्याला परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. हेच आम्हाला निमंत्रित केलं आणि सन्मान केला त्याबद्दल त्याला धन्यवाद देतो. परत एकदा उपस्थित सर्वांनाच पाडव्याच्या शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य मिळून सर्वांना इच्छित मनोकामना पूर्ण करण्याची ताकद साहेबांनी देवो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ज्यांच्या शुभहस्ते या खाऊगल्लीचं उद्घाटन संपन्न झालं ते आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आशुतोषजी काळे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश आबा परजणे, सन्माननीय परागजी संधान, सुनीलजी देवकर आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, मान्यवर, आजी माजी भावी नगरसेवक, नगराध्यक्ष सगळेच आहेत या ठिकाणी. आमच्या या परिसरामध्ये ही जी खाऊगल्ली झालेली आहे, हा परिसर पूर्वी गावाच्या बाहेरचा परिसर होता, इथे कोणी येत नव्हतं. पण हा आढाव मंडळींचा परिसर आहे. विशेषतः ही जागा जी आहे ती महादू पाटील आढावांची आहे.
आणि त्या महादू पाटील आडवाणी सुद्धा ही जागा टिकून ठेवली. खरं तर पाच सहा वर्षापूर्वी इथलं अतिक्रमण नगरपालिकेने काढलं, काही कारण नसताना काढ, खाजगी जागेमध्ये बांधकाम केलेलं होतं. जे होतं ते चांगल्याकरता होतं. ते अतिक्रमण निघाल्यामुळे या ठिकाणी हा परिसर सागरच्या माध्यमातून चांगला सुजलाम सुफलाम झाला, चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण केलं. खरं म्हणजे या आमच्या परिसराला शोभा आलेली आहे, या परिसराचं वैभव वाढलेलं आहे आणि बाहेरून एवढं वाटत नाही की एवढं भव्य दिव्य या ठिकाणी हे खाऊगल्ली आहे. नाव जरी खाऊगल्ली असलं तरी या ठिकाणी मला वाटतं वाढदिवसाचे, साखरपुड्याचे कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने संपन्न होतील आणि सर्वसामान्य माणसाला हे कार्यक्रम करता येतील. आता याच्यामध्ये फक्त तुम्ही ऑनलाईन चालू केलंय की नाही, गावातले लोक सुद्धा ऑनलाईन या ठिकाणचे खाद्यपदार्थ मागवू शकतील. त्याच्यामुळे या परिसरापुरता ही खाऊगल्ली मर्यादित न राहता शहरातल्या सर्व नागरिकांना या खाऊगल्लीचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळे सागरला आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. मी गेले तीन चार वर्ष बघतोय, सागर सारखा धडपड करणारा मुलगा आहे. काही ना काही नवीन करायचं हे त्याच्या चर्चेतून त्याच्या मनामध्ये कायम असतं आणि त्या नाविन्यपूर्ण कल्पनेतूनच आज ही खाऊगल्ली आणि कॅनव्हास कॅफे नावही खूप नवीन दिलेलं आहे. तरुण मुलांना अट्रॅक्शन होईल अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. त्यामुळे या खाऊगल्लीला माझ्या स्वतःच्या वतीनं, समता परिवाराच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि पहिला उपक्रम एकदम योग्य रीतीने चालवल्यानंतर त्यांनी कोपरगावाची गरज ओळखून हे कॅफे कॅनव्हास कॅफे खाऊगल्लीचा जो कन्सेप्ट आणला तो खूप चांगला आहे. कारण एकाच एकाच दालनात सर्व म्हणजे दूध असेल, मसाला दूध असेल, पान असेल, पिझ्झा असेल, मोमोज असेल, सगळेच प्रॉडक्ट एका ठिकाणी हायजेनिक कंडिशन मध्ये देण्याचं त्यांनी आता बाबांनी सांगितल्याप्रमाणे कबूल केलेलं आहे. आणि त्यांच्या या नवीन उद्योजक जो का उपक्रम आहे त्याला जो पहिल्या उपक्रमाला जशी भरभरून हे मिळालं प्रतिसाद, तसाच या उपक्रमालाही प्रतिसाद मिळेल अशी मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांच्या या नवीन उद्योग नवीन दालनाला आमचे विवेक भैया यांच्या वतीने तसंच वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने पण खूप खूप शुभेच्छा देतो. आणि सर्व उपस्थितांना दिवाळीच्या, पाडव्याच्या, उद्याच्या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
कोपरगाव तालुक्यासाठी अतिशय आनंदमय बातमी, कारण गेले दोन वर्षापासून आमचे पुतणे सागर भाऊ असेल, गणेश भाऊ असेल, या दोघांनी तुलसी हॉटेल इथून सुरुवात केली. त्यानंतर दाबेली कट्टा असेल, माऊली लस्सी असेल, मठ्ठा असेल, सभापती बासुंदीच्या असे अनेक प्रोडक्ट त्यांनी, अण्णा वडेवाले असेल, हे आपल्या कोपरगावकरांसाठी खाऊ खाण्यासाठी कुठे उपलब्ध नव्हतं, पण यांनी या युवकांनी एक छोटासा याच्यातून व्यवसाय निर्माण करण्यासाठी, युवकांना चालना देण्यासाठी यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आजचा हा खाऊ गल्लीचा व्यवसाय इथं उपलब्ध केला आणि जेणेकरून आपल्या कोपरगाव तालुक्यात असतील युवक असतील त्यांना देखील याच्यामध्ये सहभाग घेऊन प्राधान्याने स्वतःचा व्यवसाय करून प्रपंच कसा चालवतील आणि मोठं कसं होतील हे स्वप्न पाहण्यासाठी त्यांनी युवकांना साथ घातली आणि कोपरगाव तालुक्यात सर्वात मोठा आज ही खाऊगल्ली होती. आणि कारण शहरातील आणि ग्रामीण भागातील प्रत्येक फॅमिलीला असं कुठेतरी बसून निवांत प्रत्येक आयटम खाण्यासाठी आता इथं पाचशे आयटम ठेवलेले, असं कुठं मिळत नाही, काही नाही, असं ठिकाण नव्हतं. निश्चित आज आज टाकळी नाका निवारा कॉर्नरला सागर भाऊंनी, आमची पुतणे आणि गणेश भाऊ यांनी अतिशय चांगला उपक्रम इथं घेतलेला आहे आणि संपूर्ण आमच्या विवेक भैया यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहे. रेणुका भाभी देखील येऊन उद्घाटन केलेले आहे, आमदार साहेबांनी उद्घाटन केले, आदरणीय राजेश साहेबांनी उद्घाटन केले, परागजी संधान साहेब होते, काकाजी कोयटे साहेब होते, यांनी देखील उद्घाटन करून या संपूर्ण आज शहरातील अनेक आपण बघितलं तर हजाराच्या पुढे संख्या आत्ताच झालेली आहे. निश्चित कोपरगाव तालुक्याचा आणि शहराचा उत्कृष्ट प्रतिसाद यांना मिळणार आहे आणि शहरासाठी तालुक्यासाठी चांगली चव आणि स्वच्छता अशी यांनी अतिशय चांगलं हे केलेलं आहे. निश्चित यांच्या व्यवसाय पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो.